जय जिजाऊ. छत्रपती शिवरायांच्या या 385व्या जन्मदिनानिमित्त 21 फेब्रुवारी 2025 या दिवशी छत्रपती शिवरायांची शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असताना आज या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व उपस्थित मंत्रिगणांच्या उपस्थितीत या ठिकाणी जन्मसोहळा होणार आहे. तत्पूर्वी जेव्हा मुख्यमंत्रीगण या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावरती त्यांचं हेलिकॉप्टर लँड होईल, त्यावेळी त्यांचं स्वागत करण्यासाठी आपले स्थानिक आमदार शरददादा सोनवणे व इतर मान्यवर उपस्थित होतील. त्यानंतर मुख्यमंत्री त्यांच्या मंत्रिमंडळासह या जन्मस्थानामध्ये येत असताना त्यांना मराठा सेवा संघातर्फे बॅचेस लावून त्यांचं या ठिकाणी या जन्मभूमीमध्ये स्वागत करताना महिला औक्षण करतील. औक्षण झाल्यानंतर या जन्मस्थानामध्ये असलेला मराठा सेवा संघाने बसवलेला छत्रपती शिवरायांचा जो पुतळा प्रतिमा आहे त्याला मंत्रिमंडळातले मंत्रीगण पुष्पहार अर्पण करून नमन करतील. त्या नमन झाल्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते व उपस्थित महिला भगिनी यांच्याद्वारे आपला पारंपरिक पाळणा गीत छत्रपती शिवरायांच्या जन्माचं संपन्न होईल. या पाळणा गीतामध्ये असलेल्या महिला अत्यंत आपल्या मराठमोळा वेशभूषेमध्ये या जन्मस्थानामध्ये पाळणा गीताचं यानंतर शिवरायांचा जन्म संपन्न झाल्यानंतर या जन्मभूमीमध्ये शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या पोलीस विभागातर्फे मानवंदना दिली जाईल. त्या मानवंदनेमध्ये असलेल्या सर्व काही बाबी संपन्न झाल्यानंतर या मराठा सेवा संघाची दरवर्षी या शिवजन्मभूमीमध्ये मोठ्या प्रमाणावर अभिवादन सभा संपन्न होते. त्या अभिवादन सभेमध्ये छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्याकरता उपस्थित मंत्रीगण व इतर मान्यवर आल्यानंतर मराठा सेवा संघाच्या वतीने त्यांचं स्वागत केलं जाईल. त्यांना छत्रपती शिवराय बाल शिवराय व जिजाऊ यांची जी शिवकुंजमध्ये प्रतिकृती आहे त्याचं मॉडेल प्रतिकृती या ठिकाणी देऊन स्वागत केलं जाईल. आमच्या मराठा सेवा संघाचे अध्यक्ष विजयराव घोगरे, तालुका अध्यक्ष गणेश महाबरे, जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब मुळे व इतर आमचे सर्व सहकारी मराठा सेवा संघाचे त्यांचं स्वागत करतील. या प्रसंगी आमच्या सेवा संघातर्फे मुख्यमंत्र्यांना काही मागण्यांचं निवेदन दिल्यानंतर आमच्या अध्यक्ष त्यांचं मनोगत व्यक्त केल्यानंतर मुख्यमंत्री त्यांचं संदेश शिवसंदेश या अभिवादन सभेच्याद्वारे समग्र महाराष्ट्राच्या जनतेला देतील व शिवजन्माचा उत्सव अत्यंत आनंदा उत्साह साजरा होईल. या निमित्त मराठा सेवा संघातर्फे सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.